बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचे माजी मंत्री रामदास कदम यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांना अर्वाच्य भाषेत 2 दिवसापूर्वी वक्तव्य केलं होतं. त्याच्या निषेधार्थ भाजप पक्षाच्या वतीने कणकवली छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे घोषणा देत माजी मंत्री रामदास कदम यांच्या पोस्टरला चपला मारण्यात आले. यावेळी रवींद्र चव्हाण साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है, नीम का पत्ता कड़वा है, रामदास भाई भडवा है, भारतीय जनता पार्टीचा विजय असो, गली गली में शोर है, रामदास भाई चोर है, या तोतियाचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. यावेळी तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, तालुकाध्यक्ष दिलीप तळेकर, अण्णा कोदे, संदीप मेस्त्री, संतोष पुजारे, सचिन पारदिये, नामदेव चव्हाण, विजय चिंदरकर, विजय इंगळे, प्रदीप गावडे, सोनू सावंत, उमेश गावकर, लक्ष्मण गावकर आदी भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.
परवाच रामदास कदमांनी ज्या भाषेत आमच्या पालकमंत्र्यांबद्दल वक्तव्य केली, तर मी रामदास कदमाला सांगेन की आपण आमदार होता, आपण मंत्री होता, आपण आमदार असताना मंत्री असताना काय केलात? उगाच कोणावरही टीका टिप्पणी करायची आणि आपलं नाव करून घ्यायचं, अशा प्रकारचं या ठिकाणी चालणार नाही. आमचे पालकमंत्री तुम्ही जरी रामदास कदम या आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यावं आणि या हायवे बघावा कशा प्रकारचा आहे तो. तुमचा हायवे का होत नाही, तुमचे ठेकेदार का पडतात, याचा शोध पहिला तुम्ही घ्या. तुम्ही लोकप्रतिनिधी तिकडच्या आहात, ठेकेदारांना सतवताय, ठेकेदारांची पिळवणूक करताय, म्हणून तो हायवे एवढ्या वर्ष थांबलाय. हायवे 5 वर्षातला नाही, हायवे 15-20 वर्ष झाले आहेत. 20 वर्ष सत्ता कोणाची होती? 20 वर्षात लोकप्रतिनिधी तिकडचा कोण होता? तुम्ही मंत्री होतात, आमदार होतात, काही केलं नाही आहे. काही न केलेलं खापर दुसऱ्याच्या अंगी फोडायचं, अशा प्रकारे तुमचे वक्तव्य आहे. आणि तुम्ही मोठे मोठे वाळट्या काढताय, चांगले चांगले बोलताय, आम्हाला पण बोलता येतं, अशा प्रकारचे बोलू नका. जे आहे ते कोया आणि ते आपले झाकून ठेवून आपलं खोया. आम्ही इकडे गप्प बसणार नाही. यापुढे जर आमच्या पालकमंत्र्यांनी कुठल्याही नेत्याला तुम्ही उद्देशून बोलाल, अशी वक्तव्य कराल, तर जशात तसं उत्तर दिलं जाईल.